नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. माजी आमदार तथा शिवसेना जिल्हाप्रमुख मनोहर शेठ भोईर यांचा खालापूर तालुका गावनिहाय दौऱ्याचे आयोजन आज 1 ऑगस्टपासून ते 6 ऑगस्टपर्यंत ठेवण्यात आलं आहे. आजच्या दिवसाचा वावरले, बोरगाव, आंबेवाडी, चौक ग्रामीण, शहर, तुपगाव या ग्रामपंचायतींना आज गावनिहाय बैठका घेऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. बूथनिहाय बांधणी, मतदार नोंदणी, निवडणुकीबाबत मार्गदर्शन करत येणाऱ्या विधानसभेची निवडणूक लवकरच लागणार आहे. या निवडणुकीत मनोहर शेठ भोईर यांना आमदार करण्यासाठी सर्व शिवसैनिकांनी कंबर कसून कामाला लागण्याचे आवाहन स्वतः मनोहर भोईर यांनी या ठिकाणी केले आहे.
सांभाळण्याचं काम तुम्ही निष्ठावान शिवसैनिकांनी केलेलं आहे. हा शिवसेना कदापि आपल्याला विसरू शकत नाही. आणि म्हणून शिवसेना म्हणून आपण ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस आपण राजकारण म्हणून कधी काम करत नाही. वर्षाचे 365 दिवस एखाद्या कुटुंबावर प्रसंग आला असेल, एखाद्या कुटुंबावर काय अडचण आली असेल, एखाद्या रस्त्यामध्ये ऍक्सिडेंट झाला असेल, एखाद्या महिलावर अन्याय झाला असेल, एखाद्या गरीबाला नोकरी हवी असेल, एखाद्याला एखाद्या कॉलेजला ऍडमिशन हवा असेल, तर फक्त शिवसेनाच पुढे दिसते, इतर कुठला पक्ष पुढे दिसत नाही. हे कार्य आपल्याला बाळासाहेबांनी शिकवलेलं आहे. आणि म्हणून निवडणूक आहे म्हणून आम्ही समाजासमोर येतो असं नाही. निवडणूक असो नसो, आमचा तो पिंड आहे समाजाची सेवा करणं, गोरगरिबांची सेवा करणं, हा पिंड आम्ही समोर घेऊन काम करत आहोत. आणि म्हणून येत्या 2024ची निवडणूक आपल्याला जर यशस्वी करायची असेल, आपला मागे निसटता जो पराभव झाला त्याचा बदला घ्यायचा असेल, तर 2024च्या निवडणुकीमध्ये इथे तमाम जमलेल्या शिवसैनिकांची जबाबदारी आहे की मी माझ्या वैयक्तिक मेहनतीनं मी किमान माझ्या यादीमध्ये जर 800 मतं असतील तर त्या मी किमान 40 ते 50 मतांची मी वैयक्तिक जबाबदारी घेईन आणि मी शिवसेनेचा उमेदवार मनोहर भोईर यांना निवडून देण्याचं काम मी करीन. ही शपथ आपण आज या ठिकाणी घ्यावी. कारण प्रत्येक माणसाने जर जबाबदारी स्वीकारली तरच आपण जिंकू शकतो. एक शाखा प्रमुख गाव सांभाळू शकतो पण मतदारांना सांभाळू शकत नाही. त्यासाठी त्याच्या पाठीमागे 10 लोक पाहिजे आणि 20 हात जेव्हा एकत्र येतात तेव्हा तो शाखा प्रमुख प्रत्येक घराघरात पोचू शकतो. आणि म्हणून आजच्या या खऱ्या अर्थानं आजची शिवसंपर्क अभियानाचा मुख्य हेतू आपण प्रत्येक शिवसैनिकापर्यंत पोहोचण्याचं काम, प्रत्येक शिवसैनिकाला आपण मतदान प्रक्रिया कशी राबवायची, आपण प्रत्येक मतदारापर्यंत त्या बूथच्या यादीतल्या मतदारापर्यंत कसं पोहोचायचं हे काम प्रत्येक शिवसैनिकांनी करावं. त्यासाठी खऱ्या अर्थाने आजची बैठक आहे. मला आनंद आहे, आपण बोरगाव आंबेवाडी या ठिकाणी बैठक झाली, तमाम शिवसैनिक त्या ठिकाणी जमले होते. त्याही ठिकाणी आपल्यातून गेलेल्या गद्दारांनी चॅलेंज केलं होतं की इथे आम्ही 100चा आकडा पण गाठू देणार नाही, पण त्या ठिकाणी आपण 100 नव्हे तर जवळजवळ आपण फक्त झालेल्या मतदानातून आपण फक्त 100 मतांनी मागे राहिलो. आणि विधानसभेमध्ये शपथ घेतलेली माझ्या कार्यकर्त्यांनी की विधानसभेमध्ये भाजपला त्या ठिकाणी नेस्तनाबूत करण्याचं काम तिथले शिवसैनिक करतील आणि जास्तीत जास्त मतदान त्या दोन्ही ग्रामपंचायतीमधून मिळेल, ही भूमिका शिवसैनिकांनी घेतलेली आहे. आणि आज या ठिकाणी राजू मोरे आहेत माजी सरपंच, या ठिकाणी प्रफुल्ल विचारे आहेत सरपंच आणि सर्व तुम्ही कार्यकर्ते वावरले ग्रुप ग्रामपंचायतीचे, मग भिलवले गाव असेल, वडवीर असेल, अनेक धनगरवाडे असतील, ठाकूरवाडे असेल, इथला मराठा समाज असेल, मी आपल्याला सगळ्यांना आव्हान करतो की शिवसेनेला ही लढाई अतिशय महत्त्वाची आहे. कारण जो आपल्यावर अनेक वर्ष देवेंद्र साटमपासून आपण हा मतदारसंघ आपला राखला आणि तो मतदारसंघ दुर्दैवाने आपल्या हातून 19ला गेला, तो पुन्हा मतदारसंघ जाणार नाही. आम्ही प्रत्येक बूथवर, प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक वाड्यामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये आम्ही शिवसेनेचा मनोहर भोईर उमेदवार याला निवडून आणण्यासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करू.